वीज वितरण कंपनी अजून किती बळी घेणार? सहाय्यक कांबळे यांची उचलबांगडीची मागणी. कोवाड येथील वीज कार्यालयावर मोर्चा. चंदगड तालुक्यातील कोवाड येथे बाबू विठोबा वांद्रे या शेतकऱ्याच्या शेतात खत टाकण्यासाठी गेला असता तुटलेल्या विजेच्या तारेमुळे मृत्यू झाला. 22 ऑगस्ट 2024 रोजी घडलेल्या या घटनेमुळे वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराची लक्तरे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली दिसत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील शेतकऱ्यात प्रचंड संताप व्यक्त होतोय. संतप्त ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या कोवाड येथील कार्यालयावर मोर्चा काढून निषेध व्यक्त करत निवेदनाद्वारे नुकसान भरपाईची मागणी केली.
महावितरण कंपनीच्या चुकांमुळे गेल्या काही वर्षात चंदगड तालुक्यात अनेक दुर्घटना घडल्या आहेत. कंपनीच्या चुकांमुळे दुर्घटना झालेले स्पष्ट दिसत असतानाही सुरुवातीला लोकक्षोभ शांत होईपर्यंत कंपनी अधिकारी पडती भूमिका घेतात. काही दिवसात प्रकरण शांत झालं की निर्जनपणे आपला या दुर्घटनेशी काही संबंध नाही असा पवित्रा घेत हात वर केले जातात. वितरण कंपनीला सामूहिकरित्या धडा शिकवणं गरजेचं असल्याची चर्चा कोवाड येथील आज झालेल्या निषेध मोर्चाच्या वेळी व्यक्त होत होती. दरवर्षी शॉर्ट सर्किटमुळे चंदगड तालुक्यात ऊसाच्या फडाला आग लागून लाखोचे नुकसान होते. कोवाड परिसरात अनेक डीपी पेट्या उघड्या आहेत. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तारांमध्ये गुंतल्या आहेत, तर काही ठिकाणी डीपी व पोलवरील तारांपर्यंत जिवंत वेली गुरफटून गेल्या आहेत. गावठाण, कृषीपंप, ठिकठिकाणी वाकलेले खांब अशा अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष, सोयीस्कर दुर्लक्ष केलं जातं. एक महिना जरी वीज बिल थकलं तरी विद्युत पुरवठा खंडित करण्यासाठी येणारे कर्मचारी इकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष करतात व त्यांना कार्यालयातील अधिकाऱ्यांची पूस असते, असा आरोप ग्राहकांमधून केला जातोय. कंपनी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपली वर्तवणूक व कारभार यात सुधारणा न केल्यास ग्रामस्थ व ग्राहकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा देत सहाय्यक अभियंता अजित कांबळे यांची तात्काळ बदली करण्याची मागणी निवेदनाद्वारे कोवाड पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी महावितरण कंपनीला केली आहे. हे निवेदन गडहिंग्लज ते कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके यांनी स्वीकारलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, कोवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.